तुझे पप्पा काय काम करतेत?
पिकअप चालवतात.
पिकअप चालवतेत. बर, ठीक आहे. अथर्व, तुझे पप्पा काय काम करतेत?
विटा छापतात.
विटा छापतात म्हणजे वीट भट्टीवर कामाला येतं?
हा.
बर बर, ठीक आहे. अंजली, तुझे पप्पा काय करतात?
पिगमी गोळा करतात.
पिगमी गोळा करतात. बर. समर्थ, तुझे पप्पा?
बँकेत कामाला जातात.
बँकेत कामाला जातात. बर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहिलीच्या वर्गातल्या मुलांना ह्या सरांचं जे शिकवणं आहे ते खूप छान आहे बरं का. आजकाल मुलांना फक्त शाळेमध्ये पुस्तकामध्ये जे आहे ते शिकवतात, ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी शिकवत नाही, जे की आईवडीलसुद्धा हे गोष्टी शिकवायला पाहिजे. तर मुलांना विचारलं की तुझे पप्पा कुठं आहेत, काय काम करतात, तर ते फक्त एवढंच सांगतात की माझे पप्पा कामाला गेलात. पण मुलांना हे माहीत नसतं की त्यांचे पप्पा काय काम करतात. तर मुलांना हे जाणीव करून देणं गरजेचं आहे की त्यांचे पप्पा काय काम करतात, म्हणजे त्यांनासुद्धा त्यांच्या पप्पाची काळजी वाटेल आणि त्यांच्या कष्टावरून त्यांचंसुद्धा शिक्षणामध्ये मन लागेल. तर तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल? तर खूप छान, मला तर हा व्हिडिओ आवडला आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.